महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मोहाडी दुर्गा हौसिंग सोसायटीत धाडसी घरफोडी, 5 तोळे सोन्यासह 4000 रोकड लंपास. धुळे शहरातील मोहाडी हद्दीत असलेल्या दुर्गा हाऊसिंग सोसायटीतील सेवानिवृत्त परिचारिकेच्या घरी धाडसी चोरी झाली. प्लॉट नंबर 56 येथील रहिवासी असणाऱ्या सिंधुबाई अशोक सातभाई या आपल्या दवाखान्याच्या काही कामानिमित्त पुणे येथे गेल्या असता त्यांच्या घराचे कडी कोयंडा तोडून चोरट्यांनी त्यांच्या घरातील सोन्यासह रोकड लंपास केल्याची घटना घडली. सदर बाब शेजाऱ्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी लागली सिंधुबाई सातभाई यांनी आमच्याशी संपर्क साधून घडलेला प्रकार त्यांना सांगितला. सिंधुबाई सातभाई या आज आपल्या घरी आल्या असता त्यांना कपाटात त्यांनी पाहिलं असता कपाटातून 5 तोळे सोने, ज्यात कानाचे वेल, टॉप, नाकातली नथ, लहान अंगठी असे 5 तोळे सोन्यासह 4000 रुपये रोकड चोरट्यांनी लंपास केल्याचं निदर्शनास आलं. सदर बाबत मोहाडी पोलिसांना कळवलं असता पोलीस पथक घटनास्थळी दाखल झालं आणि यावेळी ठसे तज्ज्ञांना देखील पाचारण करण्यात आलं होतं. पुढील तपास सुरू असल्याचं पोलिसांनी यावेळी सांगितलं आहे.
मी सिंधुबाई अशोक सातभाई, राहणार दुर्गा सोसायटी, प्लाट नंबर 56. मी माझ्या ट्रीटमेंट माझी याची आपले त्रास होतो मला बीपीचा, त्यामुळे मी शिवीला जाते पुण्याला, माझ्या मुली राहतात तिथे. मी माझ्या पोटात दुखायला लागलं होतं, माझ्या लिव्हरला अशी सूज वगैरे आल्यासारखं मला वाटत होतं. मी भारतीय विद्यापीठाला गेली तिथं तपासणी करण्यासाठी. मी पुण्याला गेली असताना तर मग माझ्या घरामध्ये रात्रीच्या वेळेस चोरी झाली. कपाट फोडलं, त्याच्यात माझ्या सोन्याच्या दोन बांगड्या होत्या 4 तोळ्याच्या, कानातले टापसं होते आणि वेल होते. माझ्या एका नातीची अंगठी होती अर्धा ग्रॅमची, माझ्या लहान मुलीची नथनी होती आणि आपले अंगठी होती एक आणि रोख कॅश 4,000 रुपये पाकिटात ठेवलेले होते. ठुशी होती हातामधली लहान मुलीची. अशा एक 5 तोळ्याची माझं सोनं आणि रोकड कॅश 4000 रुपये असे कपाट तोडून आणि काढले गेले. कपाट मला पुण्याला फोन लावला, माझ्या दररोज शेजारच्या बाईने मला फोन केला की ताई तुम्ही आले आहेत का? तर मी म्हटलं नाही, मी तर काय आलेली नाही. म्हणे तुमचा दरवाजा उघडा दिसतोय म्हणे. त्याच्यानंतर मी विचारलं, बघा बरं जाऊन तुम्ही. त्यांनी चौकशी केली तर माझ्या घरातलं सर्व कपाट फोडून अस्ताव्यस्त झालेलं होतं आणि सगळं काढून नेलेलं होतं. मी लगेच पुण्याहून लगेच आज आली याच्याने स्पेशल गाडी करून आली आणि बघितलं तर माझ्या कपाट जेवढं माझं आता ज्या वस्तू मी सांगितल्या तेवढ्या चोरीला गेलेल्या होत्या. त्याच्यानंतर मी 102 नंबरला फोन केला, पोलीस लोकांची गाडी आली, सगळी चौकशी केली. तरी एवढी माझी कृपा करून सांगणे की तुम्ही तपास करून आणि माझं तेवढं मिळवून देण्यास विनंती आहे.